आदरणीय प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली वाहण्यासाठी आज आपण येथे जमलो आहोत. तुम्ही सर्वांनी मला भारतरत्न डॉक्टर BR Ambedkar यांच्यासारख्या महान व्यक्तिमत्वावर माझे विचार मांडण्याची संधी दिल्याबद्दल मनपूर्वक आभार. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशमधील महू येथील एका दलित कुटुंबात झाला. बाबासाहेबांना लहानपणापासूनच जातीय भेदभावामुळे प्रचंड त्रास सहन करावा लागला होता. त्या काळी अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या समाजातून येत असल्याने आंबेडकरांना प्रत्येक गोष्टीत अपमानास्पद वागणूक सहन करावी लागली होती. त्यांच्या शाळेत ते एकमेव दलित विद्यार्थी असल्यामुळे त्यांना इतर विद्यार्थ्यांपासून वेगळे बसवले जायचे. भेदभाव आणि असमानतेचा सामना करत डॉक्टर आंबेडकर मुंबई विद्यापीठातून पदवीधर झाले. यानंतर ते MAसाठी अमेरिकेला गेले. कोलंबिया विद्यापीठात प्रवेश घेऊन तेथे त्यांनी PhD पूर्ण केली. यानंतर त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून MSc, DSc तर ग्रेज इन येथून बॅरिस्टर ॲट लॉ पदवी घेतली. ते भारतातील त्या काळातील सर्वात शिक्षित लोकांपैकी एक होते. विशेष म्हणजे आंबेडकर हे परदेशातून डॉक्टरेट ही पदवी मिळवणारे पहिले भारतीय नागरिक होते. अस्पृश्यता आणि असमानतेची वागणूक सहन केल्यानंतर त्यांनी लहान वयातच भारतीय समाजातून या वाईट गोष्टींची, परंपरेचे उच्चाटन करण्याचा निर्धार केला होता. बाबासाहेब आंबेडकरांना स्वातंत्र्यानंतर देशाचे पहिले कायदा मंत्री बनवण्यात आले होते. भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी त्यांच्याकडे सर्वात महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली होती. त्यांना संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष करण्यात आले. राज्यघटना तयार करण्यासाठी त्यांनी अनेक देशांशी सल्लामसलत केली आणि राज्यघटनेचा अभ्यास केला. बाबासाहेबांनी महिलांचे समान हक्क, लोकसंख्या नियंत्रण, समान नागरी संहिता आणि मूलभूत जबाबदाऱ्या याविषयी लोकांना जागृत केले. बाबासाहेब म्हणायचे की, मी स्त्रियांची प्रगती ज्या प्रमाणात झाली असेल त्यावरून एखाद्या समाजाची प्रगती मोजीत असतो. त्यांच्या या पुरोगामी विचारांमुळे ते आज ते कोट्यावधी भारतीयांसाठी प्रेरणास्त्रोत बनले आहेत. अशा या महान व्यक्तीबद्दल मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन. धन्यवाद.